दक्षिण भारतातील सर्वात उंच हनुमानाची मूर्ती ही केरळमध्ये आहे. तुम्ही केरळमध्ये आल्यावर याला नक्की भेट द्या. एझिमाला हिल्समधील अजनेय पुतळा किंवा भगवान हनुमानाची मूर्ती ही दक्षिण भारतातील सर्वात उंच हनुमानाची मूर्ती आहे. ही मूर्ती कॉन्क्रीटपासून बनवलेली आहे. या मूर्तीची उंची ही 41 फूट असून ज्या ठिकाणी मूर्ती आहे ती जागा अजनेयगिरी म्हणून ओळखली जाते. पुतळ्याजवळ एक लहान मुत्तप्पन मंदिर आहे. या ठिकाणी प्रत्येकजण येतं आणि पूजा करतात. हनुमानाची मूर्ती जम्मू काश्मीरमधून सुद्धा भक्तांना आकर्षित करत असते. टेकडीवर छान प्रकारे निसर्गरम्य वातावरण आहे. ही मूर्ती कन्नूर जिल्ह्यातील पैनूरजवळील रामंथली पंचायतीच्या एझिमाला गावामध्ये आहे. 286 मीटर उंचीवर पोहोचणारी टेकडी पूर्वेकडून समुद्रापासून सुमारे 215 मीटरवर आहे. तुम्ही जर केरळमध्ये आला तर नक्की भेट द्या. जय श्रीराम.